नागपूर हिंसाचाराचा पहिला बळी, मेयो रुग्णालयात इरफान अन्सारीने प्राण सोडला. नागपुरातील हिंसाचाराच्या प्रकरणात एक मोठी बातमी समोर येते आहे. दंगेखोरांकडून केलेल्या दगडफेक आणि जाळपोळीच्या घटनेत जखमी अवस्थेत असलेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. इरफान अन्सारी असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून नागपुरातील मेयो रुग्णालयात इरफान अन्सारी यांच्यावर उपचार सुरू होते. सोमवारी झालेल्या हिंसाचारात ते गंभीर जखमी झाले होते. अखेर उपचारादरम्यान मेयो रुग्णालयात इरफान अन्सारी यांनी प्राण सोडलेले आहेत आणि किंबहुना या घटनेनं नागपूर हिंसाचाराचा पहिला बळी आज अन्सारी ठरल्याचं पुढं आलं आहे. नागपुरात गेल्या सोमवारी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या आंदोलनानंतर मोठा हिंसाचार भडकला आहे. दोन गटात झालेल्या राड्यानंतर शहरात प्रचंड तोडफोड आणि जाळपोळ झाल्याचं बघायला मिळतंय आणि या दंगेखोरांकडून केलेल्या दगडफेक आणि जाळपोळीच्या घटनेत पोलिसांसह नागरिकही जखमी झाले. दंगलीनंतर या घटनेचे पडसाद सगळीकडे उमटत असताना या हिंसाचाराची दाहकता समोर येते आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.